24चा 20 पटाच्या आतील विद्यार्थ्यांच्या प्रति नेमणूक करण्याच्या शिक्षकाच्या कंत्राट शिक्षक नेमणुकीचा आदेश असेल, अनुकंप तत्वावरील शिक्षक पदभरतीच्या संदर्भामध्ये TET बंधनकारकतेचा आदेश असेल, शैक्षणिक अशैक्षणिक कामाचा निर्गमित केलेला शासन निर्णय असेल, या कुटील शासन निर्णयाच्या विरोधामध्ये आणि शिक्षकांना केवळ शिकू द्या या मुख्य मागणीसहित शिक्षकांचे अशैक्षणिक कामं काढून घ्यावे आणि जुनी पेन्शन योजना लागू करावी यासह प्रमुख मागण्यांसहित राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षकांच्या संघटनांनी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकत्रितपणे येऊन मोर्चा काढण्याचं नियोजन केलं होतं आणि या मोर्चाच्या माध्यमातून आपण शासनाला या सगळ्या निर्णय रद्द करावे अशी मागणी करत आहोत आणि या निर्णयांचा आम्ही निषेध नोंदवत आहोत. नंदुरबारची परिस्थिती पाहता केवळ नुकतंच माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन सादर केलेलं आहे, ते मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याची त्यांना विनंती केलेली आहे. तद्वतच मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांना देखील आम्ही निवेदन सादर केलेलं आहे आणि आमच्या राज्यातील सर्व 6 लाख प्राथमिक शिक्षकांची मागणी आहे. आज संपूर्ण शिक्षक मेटाकुटीला आलेला आहे. शिक्षकाला प्रचंड कामं लावलेली आहे. शिक्षकाचं मुख्य काम होतं अध्यापनाचं, पण ते काम आता त्याच्यापासून हिरावून घेऊन गरीब, वंचित, उपेक्षित, दलित, भटके विमुक्त आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांना मुख्य प्रवाहात येण्यासाठी जिल्हा परिषदेच्या शाळा टिकल्या पाहिजे आणि या शाळा टिकायच्या असेल तर शिक्षकांचे प्रश्न सोडवले पाहिजे अशी या निमित्ताने आमची मागणी आहे. शासन लक्ष घालेल आणि या आंदोलनाचा पहिला टप्पा आम्ही काळ्या फिती लावून काम केलं, दुसरा टप्पा व्हॉट्सअप ग्रुपमधून बाहेर पडलो आणि तिसरा टप्पा आजचा आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही निवेदन सादर करत आहोत. आज सामूहिक रजा आंदोलन आमचं आहे. सर्व शाळा आज बंद आहेत. आम्ही सर्व सामूहिक रजा टाकून आज या ठिकाणी उपस्थित आहोत. धन्यवाद.